करवीर तालुक्यातील गडमुडशिंगी ग्रामपंचायतीचे कर्मचारी अविनाश कांबळे यांनी आपल्यावरील अन्यायाविरोधात जिल्हा परिषदेसमोर उपोषण सुरू केलंय. कांबळे यांचं एक वर्षाचं वेतन प्रलंबित आहे. शिवाय सहीसाठी हजेरी पत्रक दिलं जात नाही असा त्यांचा आरोप आहे. अविनाश कांबळे यांच्या संदर्भात मुडशिंगी ग्रामपंचायतीनं जिल्हा परिषदेला दिलेलं पत्र आणि ग्रामपंचायतीचे ठराव यामध्ये तफावत आली आहे. त्यामुळे कांबळे यांना जाणीवपूर्वक टार्गेट करण्याचा प्रयत्न होत असल्याचं दिसून येत आहे.
करवीर तालुक्यातील गडमुडशिंगी ग्रामपंचायतीमधील वसुली क्लार्क अविनाश कांबळे हे गेल्या चार दिवसांपासून जिल्हा परिषदेसमोर उपोषणाला बसले आहेत. गेल्या सतरा वर्षांपासून कांबळे गडमुडशिंगी ग्रामपंचायतमध्ये क्लार्क म्हणून कार्यरत आहेत. ग्रामपंचायत कर्मचारी आकृतीबंधामध्ये त्यांचा समावेश आहे. पण सरपंच आणि ग्रामसेवक यांनी गेल्या वर्षभरापासून कांबळे यांना पगार दिलेला नाही. शिवाय सहीसाठी हजेरी पत्रक दिलं जात नाही. त्याच्या निषेधार्थ कांबळे यांनी उपोषण सुरू केलंय. दरम्यान एप्रिल दोन हजार चोवीस पासून अविनाश कांबळे कामावर नसल्याचं पत्र सरपंचांनी प्रशासनाला दिलंय. मात्र तीन मे रोजी झालेल्या ग्रामपंचायतीच्या मासिक सभेत अविनाश कांबळे यांना वसुलीचे अधिकार दिल्याचा ठराव केलाय. तसंच सत्तावीस मे दोन हजार चोवीसच्या ठरावात अविनाश कांबळे वसुली क्लार्क असल्याचं म्हटलंय. तर बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषदेला पाठवलेल्या प्रस्तावात अविनाश कांबळे हे आकृतीबंधातील कर्मचारी असल्याचं नमूद केलंय. ग्रामपंचायतीच्या आकृतीबंधातील कर्मचाऱ्यांना वसुली उद्दिष्टाच्या प्रमाणात शासनाकडून वेतन दिलं जातं आणि उर्वरित वेतन ग्रामपंचायतीमार्फत मिळतं. तेवीस सप्टेंबर, तीस ऑक्टोबर, सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस आणि पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शासनाकडून मिळणाऱ्या हिश्श्याचा पगार कांबळे यांच्या बँक खात्यावर जमा झालाय. एवढे सगळे पुरावे असतानाही अविनाश कांबळे कामावर हजर नसल्याचं ग्रामपंचायतीनं पत्र दिल्याबद्दल आश्चर्य व्यक्त होतंय. दरम्यान कांबळे यांचं थकीत वेतन तातडीनं देण्याचं आणि हजेरी पत्रक उपलब्ध करून देण्याचं आश्वासन जिल्हा परिषदेच्या ग्रामपंचायत विभागानं दिलं. त्यानंतर कांबळे यांनी उपोषण मागे घेतलंय.